पहिली महत्त्वाची बातमी या क्षणाची ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय परतणार नाही असा निर्धार करत Bachchu Kadu Nagpur मध्ये त्यांनी धडक दिलेली आहे. कर्जमाफीसाठी त्यांनी सरकारला 5 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला होता, तो संपला आणि आता Bachchu Kadu पुढे काय भूमिका जाहीर करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आधीच त्यांनी महाराष्ट्र बंद करण्याचा इशारा सरकारला दिला आहे. Tractor March काढत Bachchu Kadu Nagpur मधल्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानाला धडक देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. तर प्रचंड मोठा जनसमुदाय बच्चू कडूंच्या या आंदोलन ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी सध्या कर्जमाफीची मागणी आणि इतर प्रमुख मागण्यांसाठी सध्या नेत्यांकडून जोरदार भाषणं देखील केली जात आहेत. जनसमुदायाला आवाहन केलं जात आहे आणि आता सरकार काय निर्णय घेणार याकडे लक्ष असणार आहे. तर बच्चू कडूंच्या या आंदोलनाचा आढावा घेतलाय प्रतिनिधी एकनाथ चौधरीनं.
Maha Elgar Morcha Nagpur मध्ये दाखल झाल्यानंतर जामठा परिसरामध्ये या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकतो हे जे दृश्य आहे ते मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ही गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात जे दिव्यांग बांधव असतील, शेतकरी असतील, नागरिक असतील, महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमधून या ठिकाणी पोहोचलेले आहेत. चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, यवतमाळ याशिवाय भंडारा, गोंदिया, विदर्भातल्या बऱ्याच भागामधून या ठिकाणी वाहनांच्या माध्यमातून या ठिकाणी गर्दी जी आहे ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहे महा एल्गार मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. कर्जमाफीचा मुद्दा असेल, दिव्यांग बांधवांच्या विविध समस्यांचा मुद्दा असेल, या सर्व मुद्द्यांना घेऊन Bachchu Kadu जे आहे ते अमरावती येथून Maha Elgar Morcha काढत Nagpur येथे दाखल झाले. सकाळपासून वेगवेगळे अल्टिमेटम देत शासनाकडे वेगवेगळा पाठपुरावा करत आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लावून धरण्यात येत आहेत. त्यांना बैठकीसाठीचा जो प्रस्ताव आहे हा बैठकीसाठीचा प्रस्ताव शासनाकडून देण्यात आला होता, पण तो धुडकावून जे Bachchu Kadu आहेत Bachchu Kadu Nagpur मध्ये दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी जे शेतकरी आणि नागरिक या मोर्चात सहभागी झालेले आहेत. शेतकरी नेते Raju Shetti असतील, याशिवाय Ajit Navale, रविकांत तुपकर आणि विविध विजय जावंधिया यासारखे नेते जे आहेत या मोर्चात सहभागी होत आपला जो पाठिंबा आहे हा पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. विविध राजकीय पक्षाचे नेते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पक्षांनी ज्या पद्धतीनं समर्थन दिलेलं होतं त्या समर्थनाची जी हाक आहे ती ऐकून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इतर सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष असतील त्यांचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत हे सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत. आपण पाहू शकतो लांबच लांब लागलेल्या ज्या रांगा आहेत या रांगांवरून लक्षात येतं हा जो जमाव आहे हा खूप मोठा जमाव या ठिकाणी आहे आणि आता पुढच्या दिशेने या मोर्चा.
तर दुसरीकडे.